C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
मौजे अंकली, तालुका मिरज येथे Mohan auto industries private limited कंपनीचे माय ह्युंदाई शोरूम आहे. सदर शोरूमच्या आस्थापना केबिनच्या काचेच्या खिडकीतून अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून गोदरेज कपाटाचे लॉकर तोडून त्यातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण नऊ लाख अडुसष्ट हजार नऊशे त्र्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल चोरी करून नेला आणि याबाबत वरीलप्रमाणे फिर्याद दाखल झाली आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत सदर गुन्ह्यातील इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले. सदर आरे आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, उपलब्ध पुरावे आणि पोलीस नाईक संदीप नलवडे यांनी केलेल्या तांत्रिक तपासाच्या आधारे माहिती घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक पथक तयार केले. तांत्रिक माहितीच्या आधारे वरील पथक वलसाड, राज्य गुजरात येथे गेले असता संशयित आरोपी दिनेश गजेंद्र मोहिते आणि हा त्याच्या राहत्या घराच्या शेजारी मिळून आल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास केला असता त्याने आणि त्याचे वरील साथीदार मुरली मनोहर पवार, राहणार उमरगाव, जिल्हा वलसाड, राज्य गुजरात, तीन करण परल्लार मोहिते, राहणार सायना मालेगाव, जिल्हा नाशिक, रोहित पूर्ण नाव माहीत नाही, राहणार लयाच्या ता तालुका वापी, जिल्हा वलसाड, राज्य गुजरात, अक्षय पूर्ण नाव माहीत नाही, राहणार लयाच्या तालुका वापी, जिल्हा वलसाड, गुजरात राज्य यांनी वलसाड येथून सांगली येथे येऊन सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. आरोपी दिनेश गजेंद्र मोहिते हा वलसाड, राज्य गुजरात येथील रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर घरफोडी, गांजा वाहतुकीचे नोंद असून त्यात गांजा वाहतुकीच्या गुन्ह्यात माननीय वलसाड न्यायालयाने दहा वर्षाची शिक्षा नोंदवली आहे. सदर गुन्ह्यात तो पाच वर्ष जेलमध्ये होता. तरी आरोपी दिनेश गजेंद्र मोहिते, वय वर्ष सत्तावीस, राहणार वलसाड यास गुन्ह्याच्या पुढील तपासकामी वलसाड गुजरात येथून पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी ताब्यात घेऊन सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग केले असून त्यास माननीय न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी रिमांडची मागणी करून अधिक तपास सुरू आहे. तसेच इतर परागंदा आरोपीचा शोध सुरू असून त्यांना लवकरच अटक करण्यात येईल.